धुळे शहरासह जिल्हाभरात घरफोडी, चोरी, रस्ता लूट, वाहन चोरी आदी घटनांमधील चोरीला गेलेला तब्बल एकोणऐंशी लाख एक्क्याण्णव हजार आठशे त्रेपन्न रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत एकशे सहा फिर्यादींना परत देण्यात आला. धुळे जिल्हा पोलीस मुख्यालयात मुद्देमाल हस्तांतरण धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या हस्ते मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. यावेळी चोरीस गेलेला मुद्देमाल परत मिळत असल्याने फिर्यादींच्या चेहऱ्यावर हसू बघायला मिळाले. विशेष पोलीस महानिरीक्षक यांचे निर्देश तसेच नाशिक परिक्षेत्र विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय केराडे यांच्या आदेशाने हा हस्तांतर सोहळा पार पडला.
अ, यामध्ये जेवढ्या पोलिसांनी गुन्हे दाखल करून संपूर्ण माल कोर्टामार्फत रिकव्हरी करून आज आपण फिर्यादींना आपण ते फंक्शन करून मुद्दामून देत आहोत. त्यामध्ये एकूण जो मुद्देमाल आहे साधारणतः ऐंशी लाखाच्या आसपास तो मुद्देमाल आहे. त्याच्यामध्ये किमती मुद्देमाल जो आहे म्हणजे सोनं, मग बांगड्या वगैरे हा साधारणतः चौतीस आहे. मोटरसायकल एकूण फिफ्टी वन आहेत, ट्रॅक्टर दोन आहे आणि इतर मुद्देमाल दहा आहे. असं साधारणतः ऐंशी लाखाचा मुद्देमाल आज आपण संबंधित तक्रारदार यांना समारंभ घेऊन आपण मुद्दामून परत दिलेला आहे.
धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.